आज सोलापुरात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तसेच महिलांनी ढोल ताशांच्या गजरात राजांना मुजरा करण्यात आला. तसेच अनेक मंडळींनी लेझिम व डॉल्बीच्या तालावर नाचत महाराजांना मुजरा केला. तसेच यावेळी शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी पंचवीस हजार शिवभक्तांना शिवभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. Maharashtra Police News चोवीससाठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा.
आज आपल्या राजाची जयंती एकोणीस फेब्रुवारी जगभरामध्ये अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी होत असताना सोलापूर शहरामध्ये सुद्धा भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांची निघत असताना या मिरवणुकीमध्ये सामील झालेले ग्रामीण भागातले शिवभक्त असतील, ग्रामीण भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील, शहरी भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील आणि या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले आमचे पोलीस बांधव असतील, यांच्या जेवणाची सोय कुठेतरी व्हायला पाहिजे. उपाशी पोटी आलेला सकाळपासून मिरवणूक बघण्याकरता आलेला शिवभक्त उपाशी पोटी घरी गेला नाही पाहिजे, या मानसिकतेतून सहा वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. सुरुवातीला सात हजार लोकांना शिवभोजन दिलं, अकरा हजार झालं, एकवीस हजार झालं. यावर्षी मंडळाच्या वतीनं पंचवीस हजार शिवभक्तांना संपूर्ण जेवण, संपूर्ण जेवण म्हणजे त्या जेवणामध्ये टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीनं पाहुण्यांना आपण पाहुणचार करतो, कुठेही आपल्या शिवभक्ताला प्रसाद म्हणून हात पसरून न घेता त्यांना सन्मानाने जेवण देणं, ह्या विचार मानसिकतेतून हा कार्यक्रम केला. याच्यामध्ये संपूर्ण भात असेल, पुरी असेल, दोन भाज्या असतील, शिरा असेल, असं जेवण देण्याचं काम. आणि आज तुम्ही बघत आहे हे पंचवीस हजार लोकांचं जेवण देत असताना पाच साडेपाचशे समन कार्यकर्ते अतिशय मनापासून राबतायत. गेली दोन तीन दिवस झाला आम्ही या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतोय. महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यामध्ये सहभागी होतात. आमच्या वाढणाऱ्या भगिनी असतील, स्पॉन्सर्स असतील, काम करणारे असतील, वेगवेगळे मुलं असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा सगळा डोलारा उचलण्याचं काम होतंय. हे काम काय बोलण्या इतकं सोपं काम नाही आहे. सगळ्याच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. कोण मदत करत असताना वेळ देतो, कोण आपल्या आपल्या परीनं धान्य असेल, कोण आपल्या अनेक हाताच्या मदतीनं हा कार्यक्रम राबतो. हे करत असताना मी माझं भाग्य समजतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अशा शुभ दिवशी आपल्याला अन्न दान कर, म्हणजे दान म्हणणार नाही मी, त्यांच्यासोबत आपल्याला ते कार्यक्रम करण्याचा योग येतो, ह्यापेक्षा माझ्यासाठी कुठला आनंदाचा क्षण नाही.
खरं तर आपलं उद्दिष्ट पंचवीस हजार.
मात्र पंचवीस पेक्षा जास्त या या ठिकाणी शिवभक्त दिसत आहेत, काय सांगाल?
अं, मी आत्ताच सांगितलं की शिवभक्त, तुम्हाला माहित आहे की शिवाजी महाराजांची महिमा एवढी मोठी आहे, साडेतीनशे वर्ष होऊन गेले तरी आमच्या राजाचा इतिहास कणभर कमी होऊ शकला नाही, तर तो वर्षानुवर्ष आपण वाढतच चाललाय. ती एवढी मोठी कीर्ती असलेली शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीमध्ये ह्याच्या पुढं सुद्धा लाखोनी जरी लोक आले तरी त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या मंडळाला मिळावी आणि सगळ्यांच्या तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं हे कार्य होत आहे आणि आपण सगळे मिळून शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळात सुद्धा असंच हे कार्य अविरत चालू ठेवेल. एक नंबर.
Maharashtra Police News चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.